जय महाराष्ट्र, मी सिद्धेश बांदेकर. आज मी आलो आहे लेण्याद्रीच्या गिरिजात्मज ashtvinayak मंदिरात. तर या एपिसोडमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी चार दिवसात कसं ashtvinayak केलं, त्याशिवाय bhimashankarjyotirling, jejuri, pratibalaji मंदिर, त्याशिवाय अनेक महत्त्वाची देवस्थानं मी कशी कव्हर केली ते तुम्हाला या भागात पाहायला मिळणार आहे. जर तुम्हाला भविष्यात ashtvinayak आणि इतर जवळची देवस्थानं करायची असेल तर त्याचं प्लान तुम्ही कसं करू शकता हे तुम्हाला या व्हिडिओतून कळणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, ashtvinayakमध्ये आपल्याला आठ वेगवेगळ्या गणपतींचं दर्शन घ्यायचं असतं. ही टूर रोडनेच करावी लागते, ट्रेन किंवा इतर कोणत्या मार्गाने करता येत नाही. ही टूर मी माझ्या कारने करणार आहे आणि या टूरमध्ये माझ्याबरोबर माझी फॅमिली पण असणार आहे. तर मित्रांनो, या देवदर्शनाची सुरुवात मी पालीच्या बल्लाळेश्वर गणपतीचे दर्शन घेऊन करणार आहे. पालीचं बल्लाळेश्वर आमच्या मालाडच्या घरापासून एकशे एकोणीस किलोमीटरवर आहे आणि त्याला पोचायला साधारण अडीच ते पावणे तीन तास लागतात. तर आम्ही सकाळी सात वाजता घरातून निघालो आणि यावेळी पहिल्यांदाच आम्ही नव्याने सुरू झालेल्या शिवडी न्हावाशेवा अटल सेतूने जाणार आहोत. जर तुम्ही आतापर्यंत पाहिला नसेल तर तुम्हाला अटल सेतूसुद्धा या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अटल सेतू सुरू झाला आहे आणि या अटल सेतूवरून प्रवास करता करताच मी या व्हिडिओबद्दल काही डिस्क्लेमर देऊ इच्छितो. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, या व्हिडिओत मी तुम्हाला ashtvinayak, jejuri, pratibalaji, bhimashankarjyotirling या सर्व ठिकाणी कसा प्रवास केला हे तुम्हाला दाखवणार आहे. हा सर्व प्रवास दाखवत असताना प्रत्येक देवस्थानात काय सोयीसुविधा आहेत, भक्तांना काय अडीअडचणी येतात हे सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याशिवाय या व्हिडिओमध्ये मी माझी आयटिनरी पण तुम्हाला देणार आहे, म्हणजे मी कोणत्या देवस्थानानंतर कोणतं देवस्थान केलं, कुठे राहिलो, कसा प्रवास केला तर तुमचा प्रवास कमी वेळेत होईल आणि तुम्हाला जास्तीत जास्त देवस्थानं कव्हर करता येतील. हा सर्व प्लान मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण हा प्लान मी व्हिडिओच्या मध्ये कुठेतरी देणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि सर्वात महत्त्वाचा डिस्क्लेमर, हा व्हिडिओ जरी देवस्थानांवरचा असला तरी तुम्हाला नक्कीच माहिती असेल, महाराष्ट्रातल्या अनेक देवस्थानांमध्ये मूर्तीचे फोटो काढायला बंदी आहे. ते आपण लपून छपून काढू शकतो, पण मी तसं करणार नाही आहे. त्यामुळे या म-, व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठेही गणपतीची किंवा इतर देवांची मूर्ती पाहायला मिळणार नाही आहे. त्यामुळे जर तुम्ही हा व्हिडिओ गणपतींचा किंवा इतर देवांचं दर्शन घेण्यासाठी पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही, मला माफ करा. पण हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर तुम्ही ashtvinayak कसं प्लान करू शकता हे तुम्हाला नक्कीच कळेल. आता थोडक्यात अटल सेतूबद्दल सांगतो. अटल सेतू एकदमच मस्त आहे, रस्ता चांगला गुळगुळीत आहे, त्याशिवाय मध्ये कोणताही डिस्टर्बन्स नाही आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवेसारखा वेल मॅनेज्ड आहे. त्यामुळे सुरुवातीपासून माझी गाडी एकशे वीसच्या वरच आहे. जर तुम्हाला ड्रायव्हिंग आवडत असेल तर नक्की तुम्ही या सेतूवर ड्राईव्ह करायला या. आता तुम्हाला टोलबद्दल सांगतो. या सेतूचा टोल दोनशे पन्नास रुपये आहे, म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेपेक्षा पण जास्त आहे. पण हा तुम्हाला माहितीच असेल, बावीस किलोमीटरचा समुद्रावरती ब्रिज बांधला आहे, त्यामुळे तेवढा टोल ठीकच आहे.
पालीच्या बल्लाळेश्वर मंदिरात जाण्यासाठी मुंबई पुणे हायवेवरचा खालापूर टोलनाका झाल्यावर आपल्याला खोपोली एक्झिट घ्यावा लागतो. तिथून हे मंदिर साधारण पस्तीस किलोमीटरवर आहे आणि साधारण एक तास लागतो. तर आता आम्ही पालीच्या बल्लाळेश्वर मंदिरात पोहोचलो आहे. तर चला आत जाऊन दाखवतो मंदिर कसं आहे ते. तर हा मंदिराचा आतला भाग आहे आणि इथे एक भली मोठी घंटा आहे. तसंच मंदिराच्या समोरच्या बाजूला एक तळं आहे आणि त्यात खूप कासवं पण आहेत. तुम्ही इथे बघू शकता एक कासव आहे पाण्यावर आणि इथे पाण्याखाली पण तुम्हाला दोन कासवं दिसतील. तसेच मंदिराच्या परिसरात प्रसादालय सुद्धा आहे. इथे ठराविक वेळेत तुम्हाला जेवण पण मिळते. तर पालीच्या बल्लाळेश्वराचं दर्शन झाल्यावर आम्ही महडच्या वरदविनायकाच्या दर्शनाला जातोय. महडचा वरदविनायक इथून साधारण अडतीस किलोमीटरवर आहे आणि तिथे पोचायला साधारण पंचावन्न मिनिटं लागतात. हे मंदिर पण तसे आकाराने छोटेच आहे. या मंदिराच्या बाहेर पण एक तलाव आहे. तर महडच्या वरदविनायकाचे दर्शन झाल्यावर आम्ही जवळच असलेल्या गगनगिरी महाराजांच्या खोपोलीच्या आश्रमात जातो आहोत. हा आश्रम इथून साधारण साडेआठ किलोमीटरवर आहे आणि पोचायला पंधरा ते वीस मिनिटे लागतात. या खोपोलीच्याच आश्रमात गगनगिरी महाराजांची समाधीसुद्धा आहे आणि गगनगिरी महाराज जेव्हा हयात होते तेव्हा ते त्यांचा जास्त काळ याच आश्रमात घालवायचे. आपल्याला समोर दिसतो आहे तोच गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे. या आश्रमाच्या आतूनच एक नदीचा प्रवाह जातो. तर आता इथे दर्शनाला एक भली मोठी रांग आहे आणि हे दर्शन झाल्यावर ते सर्व भक्तांना महाप्रसाद सुद्धा देतात. तर आम्ही आमचे दुपारचे जेवण इथेच करणार आहोत आणि या महाप्रसादासाठी आपल्याला फक्त वीस रुपये भरावे लागतात. तर गगनगिरी महाराजांच्या आश्रमात दुपारचे जेवण करून आम्ही रांजणगावच्या महागणपतीसाठी निघतोय. हे अंतर खूपच जास्त आहे, एकशे पंधरा किलोमीटर आहे आणि साधारण पावणे तीन तास लागतात. इथून तुम्हाला पुन्हा खालापूरचा एंट्री पॉईंट पकडून मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर जाता येत नाही, पण खोपोलीचा घाट चढून तुम्ही पुन्हा मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर कनेक्ट करू शकता. तर मित्रांनो, रांजणगावला जाताना जेव्हा मी भीमा कोरेगावजवळ पोचलो तेव्हा मला एक बोर्ड दिसला, छत्रपती संभाजी महाराज समाधी चार किलोमीटर. मग मनात विचार आला, आता आपण देवदर्शन करतोय आणि ज्यांच्यामुळे आज देवळं शिल्लक राहिली आहेत आणि ज्यांच्यामुळे आज आपण हिंदू आहोत त्यांच्या समाधीचं दर्शन तर नक्कीच घेतले पाहिजे. त्यामुळे जास्त काही विचार न करता मी गाडी समाधीकडे वळवली.
तर मित्रांनो, आता मी समाधीस्थळावर पोचलो आहे आणि इथे तुम्ही वाचू शकता, संभाजी महाराजांची औरंगजेबाने क्रूर हत्या करून त्यांच्या शरीराचे अवयव इतस्ततः फेकले होते. त्या त्यावेळच्या इकडच्या ग्रामस्थांनी ते अवयव एकमेकांना जोडून छत्रपती संभाजी महाराजांचे अंत्यविधी केले होते. तर इथे समोरच्या बाजूला महाराजांचं समाधीस्थळ आहे. तर आता त्यांच्या समाधीकडे आपण जाऊया. या इथे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आहे आणि पुतळ्याच्या समोरच इथे महाराजांची समाधीसुद्धा आहे. तर चला आपण समाधीचे दर्शन घेऊया. आणि इथे समोरच छत्रपती संभाजी महाराजांबरोबर धीटपणे मृत्यूला सामोरे जाणाऱ्या कवी कलशांची देखील समाधी आहे. आता रात्रीचे आठ वाजलेत आणि आम्ही रांजणगावच्या महागणपतीकडे पोचलो आहोत. हे देवस्थान हायवे लगतच आहे आणि देवस्थानाची जागा खूपच मोठी आहे. इथे खूप मोठी लाईन आहे आणि लाईनमधून दर्शनासाठी साधारण दोन तास लागतील असं आम्हाला सांगितले. त्यामुळे आम्ही दर्शनाचा पास काढला आहे. या पासची किंमत शंभर रुपये प्रति व्यक्ती एवढी आहे आणि हा पास काढून साधारण पाच मिनिटात तुमचं दर्शन होऊन जातं. तुम्ही इथे पाहू शकता मंदिराचा आतला भाग पण केवढा मोठा आहे. इथे मोठ्या प्रमाणात भाविक आणि शाळकरी विद्यार्थी आले आहेत. रांजणगावच्या महागणपतीचे दर्शन झाल्यावर इथे जवळच असलेल्या हॉटेल शिवशाहीमध्ये आम्ही रात्रीचे जेवण केले आणि नंतर जवळच्याच एका हॉटेलमध्ये रात्री स्टे केला. पण हे हॉटेल मला विशेष आवडले नाही, त्यामुळे मी त्यांचा रेफरन्स तुम्हाला देत नाही आहे. तर आज आमच्या टूरचा दुसरा दिवस आहे. आज आम्ही सर्वप्रथम सिद्धटेकच्या सिद्धिविनायक गणपतीचे दर्शन घेणार आहोत. सिद्धिविनायक गणपती इथून साधारण ऐंशी किलोमीटरवर आहे आणि तिथे पोचायला साधारण दोन तास लागतात. सिद्धटेकचा सिद्धिविनायक हा अष्टविनायकामधील एकमेव गणपती आहे जो अहमदनगर जिल्ह्यात येतो. बाकी पाच गणपती पुणे जिल्ह्यात येतात आणि पालीचा बल्लाळेश्वर आणि महडचा वरदविनायक हे दोन गणपती रायगड जिल्ह्यात येतात. पण हा गणपती अहमदनगर जिल्ह्यात जास्त आत येत नाही. हा भीमा नदीवरील ब्रिज क्रॉस केला की अहमदनगर जिल्हा चालू होतो आणि अगदी पाच मिनिटात हे गणपतीचं मंदिर आहे. तर सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाचे दर्शन घेतल्यावर आपण आता जाणार आहोत मोरगावच्या मयुरेश्वर मंदिरात. हे मंदिर इथून अठ्ठावन्न किलोमीटरवर आहे आणि इथून तिथे पोचायला साधारण सत्तर मिनिटं लागतात. इथे तुम्ही रस्त्याच्या दुतर्फा पाहू शकता, सगळीकडे ऊसाची शेती आहे आणि हा प्रॉपर शुगर बेल्ट चालू झाला आहे. इथे आम्हाला काही साखर कारखाने सुद्धा दिसले, पण इथे कोकणासारखी नारळाची झाडं पण आहेत याचं मला खूप आश्चर्य वाटतंय. तर आता आम्ही पोचलो आहोत मोरगावच्या मयुरेश्वर गणपती मंदिरात. तुम्ही इथे बघू शकता फार गर्दी आहे आणि इथे कुठे पासची सुविधा पण दिसत नाही आहे.
रविवार असल्याकारणाने मोरगावच्या मयुरेश्वर मंदिरात खूपच गर्दी होती आणि रांगेतच आमचे अडीच ते तीन तास गेलेत. मोरगावचं दर्शन झाल्यावर आम्ही एका ठिकाणी जेवलो आणि थेट निघालो jejuri ला. मोरगाव ते jejuri बावीस किलोमीटर अंतर आहे आणि साधारण पाऊण तास लागतो. आम्हाला मोरगावला jejuri वरून भंडारा लावून आलेली काही माणसं भेटलेली. त्यांनी आम्हाला सांगितलं आज jejuri ला पण खूपच गर्दी आहे, तर let's see आता jejuri ला किती वेळ लागतोय ते. jejuri हा गड आहे, त्यामुळे तो चढून जावा लागतो. साधारण तीनशे ते चारशे पायऱ्या आहेत jejuri गडाला, तर ते चढायची आता मानसिक तयारी ठेवून आम्ही तिथे चाललो आहोत. आईला एवढ्या पायऱ्या चढणं शक्य नसल्यामुळे तिला डोली करून दिली. डोलीचे नॉर्मल डेला एक हजार रुपये चार्ज आहे, पण रविवारी ते दीड हजारच घेतात, एक रुपया पण कमी करत नाहीत. आता आम्ही चढून वर आलो. साधारण वीस ते पंचवीस मिनिटं लागले आणि आता थोड्याच पायऱ्या चढायच्या बाकी आहेत. तुम्ही बघू शकता इथे किती गर्दी आहे ते, पण आम्ही दर्शनासाठी दोनशे रुपये प्रति व्यक्तीचा पास काढलेला, त्यामुळे आमचे लगेच दर्शन झाले. आता आम्ही स्टेसाठी हॉटेलवर चाललो आहोत. मी आमच्या दुसऱ्या दिवसाच्या स्टेसाठी सासवडमधील हॉटेल राधाकृष्ण रेसिडेन्सी हे बुक केलेलं. हे हॉटेल jejuri पासून एका तासाच्या अंतरावर आहे, पण pratibalaji मंदिरापासून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. आमचा तिसऱ्या दिवसाचा पहिला स्पॉट हे pratibalaji मंदिर आहे, म्हणून मी मंदिराजवळचा हे हॉटेल बुक केलेलं. आणि हे हॉटेल आमच्या अपेक्षेपेक्षा खूपच चांगले निघाले. तुम्ही इथे बाहेरचा व्ह्यू पाहू शकता. हे हायवेच्या जवळ असून सुद्धा हॉटेल थोडं वर आहे, त्यामुळे बाहेरच्या गाड्यांचा आतमध्ये काही त्रास होत नाही. तसेच हे हॉटेल डोंगरांच्या मध्ये असल्यामुळे इथे नैसर्गिक थंडावा पण आहे. आणि या हॉटेलची डायनिंग फॅसिलिटी पण खूप चांगली होती. इथे ब्रेकफास्ट, लंच, डिनरमध्ये खूप व्हरायटी होती. अगदी महाराष्ट्रीयन, पंजाबी ते कॉन्टिनेंटल फूडपर्यंत सगळी व्हरायटी अवेलेबल होती. मी इथे तुम्हाला यांचे रेट दाखवतो. नॉन ए सी रूमचे तेराशे पन्नास आहेत आणि ए सी रूमचे बावीसशे पन्नास आहेत. तर आता आम्ही pratibalaji मंदिराकडे निघालो आहोत. ज्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो तिथून अगदी दोन मिनिटाच्या ड्राईव्हवर हे मंदिर आहे. मी कधी साऊथचं बालाजी मंदिर बघितलं नाही आहे, पण हे मंदिर त्याची प्रतिकृती आहे असं म्हणतात. तुम्ही बघू शकता हा परिसर किती नीटनेटका आणि सुंदर ठेवला आहे. साऊथच्या बालाजी मंदिरात जाऊन केस काढतात तसेच फॅसिलिटी या मंदिरात पण आहे. हे मंदिर खूपच स्वच्छ, नीटनेटकं आणि वेल ऑर्गनाइज्ड आहे.
दर्शन सव्वा अकरा पर्यंत बंद आहे. नैवेद्य आरतीसाठी दर्शन सव्वा अकरा वाजेपर्यंत.
तर मित्रांनो, हा आहे माझा ashtavinayak चा आणि इतर देवस्थानाचा चार दिवसाचा टूर प्लॅन. तुम्ही पाहिजे तर व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट घेऊ शकता. pratibalajiचं दर्शन घेऊन आम्ही निघालो थेऊरच्या चिंतामणी मंदिराकडे. इथे ऑन the way एक छोटा ॲक्सिडेंट झालं, बट I hope दोघे नीट आहेत. थेऊरचे चिंतामणी मंदिर इथून साधारण पंचावन्न किलोमीटरवर आहे आणि इथून तिथे पोचायला साधारण ऐंशी मिनिटं लागतात. तर आता आम्ही पोचलो आहोत श्री चिंतामणी गणपती मंदिर थेऊर येथे. तुम्ही येथे पाहू शकता मंदिरात दर्शनासाठी खूप मोठी रांग आहे, साधारण तासभर तरी या रांगेत लागेल. आणि या बाजूला एक पेशवेकालीन घंटा आहे आणि मूर्तीच्या समोरच्या भागात इथे एक पेशवेकालीन कारंजे पण आहे. इथे महाप्रसादाची पण सोय आहे. इथे महाप्रसादासाठी तुम्हाला प्रति व्यक्ती पन्नास रुपये भरावे लागतात. तसेच मंदिराच्या एका भागात श्रीमंत थोरले माधवराव पेशवे यांचे स्मारक आहे. पानिपतच्या तिसऱ्या युद्धानंतर मराठा साम्राज्याला गतवैभव मिळवून देण्यात ज्यांचा सिंहाचा वाटा होता त्या माधवराव पेशव्यांना मनोमन नमन करून आम्ही इकडचा निरोप घेतला. थेऊरवरून आम्ही निघालो भीमाशंकर ज्योतिर्लिंगासाठी. bhimashankarjyotirling इथून एकशे बावीस किलोमीटरवर आहे आणि या प्रवासासाठी साधारण सव्वा तीन तास लागतात, कारण बराचसा रस्ता हा घाटाघाटातून आणि जंगलातून जातो. थेऊरवरून भीमाशंकरला जाताना आपल्याला काही काळ कोल्हापूर पुणे एक्सप्रेस हायवेने जावे लागते आणि नंतरचा जंगलाचा जो मार्ग आहे तो सुद्धा वळणावळणाचा असला तरी खूप चांगला आहे. तुम्ही इथे पाहू शकता रस्त्याच्या दुतर्फा घनदाट झाडी आहे, पण मधून जाणारा रोड अगदी चांगला आहे. जसं की तुम्हाला माहितीच असेल की भीमाशंकर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे, त्यामुळे पूर्ण देशभरातून भाविक इथे दर्शनासाठी येतात. आता आम्ही जवळ पोचलोय, बघूया पार्किंग कुठे आहे ते.
सरजी, डायरेक्ट गाडी लेके जाणे का?
क्या?
डायरेक्ट गाडी घेऊन जायची का मंदिराकडे?
हा, कशी जा जाऊ शकतो? कुठून जावं लागेल?
स्पेशल डायरेक्ट घेऊन जाऊ आपण, पायऱ्या चढवायला लागणार, उतरायला लागणार. स्पेशल रोड आहे, कोणाला अलाव केलं नाही, पण तुमची गाडी घेऊन जाऊ, दर्शन करून रिटर्न घेऊन येऊ.
अच्छा, किती त्याचे?
तसं चालायचा प्रॉब्लेम असेल तर डोली भेटते इथे.
हां हां सॉरी. काय?
चालायचा प्रॉब्लेम असेल तर पालखी भेटते, डोली घेऊन जातात, घेऊन येतात दर्शन करून.
हां.
पण गाडी घेऊन जायची तर घेऊन जाऊ डायरेक्ट.
काय कसं किती
डोलीचे एकाचे पंधराशे रुपये तर दोन हजार रुपयात गाडी डायरेक्ट दर्शन करून रिटर्न घेऊन येऊ.
काय करूया?
पायऱ्या चालायला लागणार, उतरायला लागणार दादा.
किती आहे पायऱ्या?
अडीचशे पायऱ्या उतरायच्या, अडीचशे पायऱ्या चढायच्या दादा.
अच्छा.
येऊन जाऊन पाचशे पायऱ्या.
गाडी गाडी डायरेक्ट मंदिराकडे जाणार.
हो, डायरेक्ट मंदिरात जाऊ. कुणाची गाडी अलाव केली जात नाही, पण तुम्हाला घेऊन जाऊ, दर्शन करून रिटर्न घेऊन येऊ.
हां. कुठून येणार?
दोन हजार रुपये बाबा.
तर आता आमचा संवाद तुम्ही ऐकलाच असेल. मंदिरापर्यंत जाणारा कच्चा रस्ता आहे, पण सर्व गाड्यांना त्या रस्त्यावर अलाउड नाही आहे. आम्हाला जर आमची गाडी त्या कच्च्या रस्त्याने मंदिरापर्यंत न्यायची असेल तर आम्हाला यांना दोन हजार रुपये द्यावे लागतील, नाहीतर आम्हाला अडीचशे पायऱ्या चढाव्या लागतील आणि अडीचशे पायऱ्या उतराव्या लागतील आणि मग देवाचं दर्शन घेता येईल. पण यांच्या कॉन्टॅक्टने गाडी डायरेक्ट मंदिरापर्यंत नेता येते. मला हे असे प्रकार अजिबात मान्य नाहीत, पण माझ्याबरोबर माझे आई वडील आहेत, दोघे पंच्याहत्तरीच्या जवळ आहेत आणि माझा मुलगा पण आहे जो पाच वर्षाचा आहे. जर त्यांना मला या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडवायचं असेल तर माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता, म्हणून मी त्यांना दोन हजार देणे मान्य केले. तुम्ही इथे पाहू शकता, इथे बऱ्यापैकी चांगला रस्ता आहे. सगळ्या गाड्या या रस्त्याने येऊ शकतात, पण तरी का सोडलं जात नाही हा एक मोठा प्रश्न आहे की फक्त पैसे कमवायचे म्हणून हा रोड बंद करून ठेवला आहे आणि टेबलाखालून पैसे घेऊन गाड्यांना या रस्त्याने जाऊ देत आहेत. तर त्याने आमची कार डायरेक्ट मंदिराच्या पायऱ्यांजवळच आणली आहे आणि इथे आम्हाला दर्शनाच्या रांगेत पण उभं नाही करणार आहे, डायरेक्ट व्ही आय पी दर्शन देणार आहेत. जर तुमचे पैसे खर्च करायची तयारी असेल तर तुमच्यासाठी सिस्टीममध्ये खूप लूपहोल्स आहेत, हेच या उदाहरणावरून इथे सिद्ध होते. तर bhimashankar हा आमचा डे थ्रीचा फायनल स्पॉट होता. इथून आम्ही जातोय जुन्नरला, जिथे मी आजचा डे थ्रीचं हॉटेल बुक केलं आहे. bhimashankarवरून हे हॉटेल साधारण दोन तासाच्या अंतरावर आहे आणि अंतर पंच्याहत्तर किलोमीटरचे आहे. तर आता डे फोरची सकाळ झाली आहे आणि आता आम्ही इथून चेकआउट करतोय. डे फोरचा आमचा पहिला स्पॉट आहे ओझरचा विघ्नहर्ता गणपती मंदिर. हे मंदिर इथून साधारण पंधरा किलोमीटरवर आहे आणि साधारण बावीस मिनिटं लागतात इथून तिथे पोचायला. आता आम्ही ओझरला पोचलो आहे आणि ओझरचं गणपती मंदिर आमच्या समोरच आहे. हे तुम्ही पाहताय तेच ओझरचं गणपती मंदिर आहे. आता मी कार पार्किंग बघतोय. इथे लेफ्ट साईडला पार्किंग आहे सावलीमध्ये. इकडचा परिसर तुम्ही पाहू शकता किती नीटनेटका आणि स्वच्छ आहे. इथे पार्किंगच्याच पाठी नदी आणि ओपन जिम आहे. तुम्ही इकडची पार्किंग बघू शकता किती चांगली आहे ते. मी हा दौरा चालू केल्यापासून आज चौथा दिवस आहे, पहिल्यांदाच मला शेड असलेली पार्किंग मिळाली आहे. तर आता मी जातोय आजच्या शेवटच्या स्पॉटला आणि हाच आपल्या दौऱ्याचा पण शेवटचा स्पॉट आहे, ते म्हणजे लेण्याद्री गणपती मंदिर. हे गणपती मंदिर आम्ही जिथे स्टे केलेलं त्या गिरिजा हॉटेलपासून अगदी तीन ते चार मिनिटांच्या अंतरावर होते. अष्टविनायकामध्ये जेवढी गणपती मंदिर आहे त्यापैकी हे एकमेव गणपती मंदिर आहे जिथे तुम्हाला काही पायऱ्या चढाव्या लागतात. इथे तुम्हाला साधारण चारशे ते पाचशे पायऱ्या चढाव्या लागतात. आपल्याला वरती डोंगरावर मधोमध ज्या लेण्या दिसत आहेत त्या लेण्यांमध्येच गिरिजात्मज गणपती मंदिर आहे. तर तिथे आता आपण चढून जाणार आहोत. आईला एवढ्या पायऱ्या चढणं शक्य नसल्यामुळे तिच्यासाठी डोली केली आहे. डोलीचा खर्च एक हजार रुपये एवढा आहे.
इथे आपल्याला मोठ्या प्रमाणात माकड दिसत आहेत आणि आम्ही खालून वर जेव्हा येत होतो तेव्हा खाली एक दुकानदार ओरडून सांगत होता, माकडांसाठी चणे घ्या, माकडांसाठी चणे घ्या. तर आम्ही त्याच्याकडून काही चणे घेतले आहेत. माकडं असल्यामुळे रुद्रांशला पण त्यांच्याशी खेळत खेळत चढायला मजा येते. तर आम्ही नंतर इथे एका ठिकाणी थांबून माकडांना चणे दिले. रुद्रांश त्यांना चणे द्यायला घाबरत होता म्हणून त्याच्या वाटेचे पण मीच दिले. तर आईचं दर्शन घेऊन झालं आणि आता आम्ही दर्शन घ्यायला जातोय, पण त्याआधी तुम्हाला इथून एक पूर्ण जुन्नर शहराचा एरियल व्ह्यू दाखवतो. तर इथे या लेणीत गणपतीचं मंदिर आहे. जर तुम्हाला ट्रेकिंगची आणि पुरातन वास्तू बघायची आवड असेल तर इथे आजूबाजूला खूप लेणे आहेत, तुम्ही त्या जाऊन एक्सप्लोअर करू शकता. मी तुम्हाला ही एक लेणी चढून दाखवतो. इथे ऊन खूप आहे त्यामुळे सगळ्या लेण्या करणं मला शक्य नाही. लेण्याद्री गणपती हा आमचा दौऱ्यातील शेवटचा स्पॉट होता. इथून आता आम्ही थेट घरी जाणार आहोत. इथून माझं मालाडचं घर साधारण एकशे त्रेसष्ट किलोमीटरवर आहे आणि चार तासाचं ड्राईव्ह आहे. जाताना आम्ही माळशेज घाटातून जाणार आहोत. जुन्नर हे पुण्याच्या वरच्या बाजूला येतं, त्यामुळे इथून मुंबईला येताना तुम्हाला मुंबई पुणे हायवे खूप लांब पडतो, म्हणून आपल्याला माळशेज घाटातून यावं लागतं. हा घाट तुम्ही पाहू शकता, फक्त दुपदरी आहे आणि इथे कुठेही डिवायडर नाही किंवा स्ट्रीट लाईट नाही. त्यामुळे या रस्त्याने जर तुम्ही प्रवास करत असाल तर दिवसाचाच प्रवास करा, या रस्त्याने रात्रीचा प्रवास टाळा. तुम्हाला माझ्या या पूर्ण दौऱ्याची आयटिनरी हवी असेल, म्हणजे कोणत्या मंदिरानंतर कोणतं मंदिर केलं, कुठे स्टे केला, कोणत्या दिवशी कोणती मंदिरं केली, हे सगळा प्लान हवा असेल तर तुम्ही तुमचा ईमेल I D मला कमेंट बॉक्समध्ये द्या, मी तुम्हाला माझी एक्सेल फाईल पाठवेन. तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. तसेच असे अजून व्हिडिओ पाहण्यासाठी माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.